हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तर मला आहे ना घरामध्ये थोडेफार इकडे तिकडे चेंजेस करायला खूप आवडतात. तर ही जी शेल्फ आहे ना ही खरंच इतकी छान आहे. म्हणजे जर तुमच्या घरामध्ये असं शोकेस वगैरे नसेल तर ही जी शेल्फ आहे ना ती खरंच इतकी छान आहे. याच्यामध्ये हाईट देखील परफेक्ट दिलेली आहे, काही प्लांट्स वगैरे ठेवायचे असतील तर. सो मी आता याचा जो म्हणजे, अ, जागा आहे ना याची ती मला बदलायची आहे आणि थोडासा असा वेगळा लुक करायचा आहे. इथे आहे ना माझं तर भरपूर शोपीसेस झालेले आहेत. सो म्हटलं याचा जो यूज आहे ना तो चेंज करूया. आणि प्लांट्स, अ, चे स्टँड पण इंडोरवाले जे माझे काही झाडं आहेत ना ती मी याच्यामध्ये ठेवणार आहे. सो बघूया कसं दिसतंय, काय दिसतंय आणि कुठे ठेवायचं ते देखील डिसाईड करायचंच आहे. या शेल्फबद्दल मला बरेच प्रश्न येतात आणि माझं काय होतं, कुठलीही व्हिडिओ पर्टिक्युलर व्हिडिओ असेल ना तर त्याच्यामध्ये सांगणं माझं विसरून जातं. तर म्हटलं आज याच्यावरती एक पर्टिक्युलर व्हिडिओ बनवावी. तर तुम्ही जर रेंटेड राहत असाल माझ्यासारखं तर ही जी शेल्फ आहे ना ती खरंच अफोर्डेबल आहे. मी साडेचार हजाराला घेतलेली आहे. इंजिनियर्ड वूड आहे पण एकदम स्ट्रॉंग आणि स्टर्डी मटेरियल आहे. अडीच वर्ष झाले मी याला यूज करते पण याला अजून काहीही झालेलं नाही आहे. कुठे काही डाग किंवा याचं प्लँक वगैरे काही निघालेलं आहे असं काहीच नाही आहे. खूप छान स्ट्रॉंग आहे. अ, त्यानंतर, अ, अशी स्टेपअप आहे, म्हणजे एकदम युनिक अशी डिझाईन असल्यामुळे आहे ना खरंच खूप छान वाटतं. तुम्ही बऱ्याच अशा व्हिडिओजमध्ये ही जी शेल्फ आहे ना ती बघितलेली असेल. याच्यामध्ये बरंच आपण शोपीस वगैरे जे काही आहे ते ठेवू शकतो. आपल्याकडे बऱ्याच अशा गोष्टी असतात की ज्या आपल्याला सारख्या सारख्या लागतात, त्यासाठी देखील तुम्ही ही जी शेल्फ आहे ना ती यूज करू शकता. पण मी याचा यूज आहे ना तो बऱ्याच वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केलेला आहे. पहिले मी किचनचं सामान याच्यामध्ये ठेवलं, कारण माझं आधीचं किचन खूप छोटं होतं आणि अशा शेल्फ मला बऱ्याच आवडतात. सो आत्ता मात्र मी, अ, याच्यामध्ये सगळं काही, अ, शोकेसचं सामान ठेवलं होतं. आत्ता मात्र मी याच्यामध्ये ऑलमोस्ट माझे जे प्लांट्स आहेत इंडोरचे ते ठेवणार आहे. म्हटलं बघूया कसं दिसतंय. आणि याची जागा जी आहे ना ती मी, अ, घेतलेली आहे माझ्या हॉलमध्ये, म्हणजे टी व्ही युनिट जिथे आहे तिथे, टी व्ही रूम म्हणू शकतो आपण. तर तिथे ठेवली तर इंडोर प्लांट्स जे आहेत खिडकीच्या साईडला ठेवलं तर इंडोर प्लांट्सला छान अशी, अ, म्हणजे जे ऊन पाहिजे ना ते लागेल म्हणून म्हटलं की इथे ठेवूया. तर मी बेडरूममध्ये, अ, एका शेल्फमध्ये सगळे जे काही इंडोर प्लांट्स आहेत ते ठेवले होते. पण तिथे आहे ना, अ, पानं जी आहेत ना ती पिवळी पडायला लागलीत, कारण तिथे ऊन नाही लागत आहे. सो म्हटलं इथे ही जी जागा आहे ना ती एकदम परफेक्ट आहे.
इंडोर प्लांट्स दिसायला देखील इथे टी व्ही रूममध्ये खूप छान दिसतील आणि या शेल्फमध्ये तर पर्टिक्युलरली खूप छान दिसतील. आणि जर तुम्ही बघितलं ना तर या शोकेसची जी डिझाईन आहे ना ती अगदी युनिक आहे. तुम्ही अशी डिझाईन आहे ना कॉमन अशा डिझाईनमध्ये येत नाही, थोडीशी युनिक, पण मेन म्हणजे याची जी प्राईज आहे ती खूप कमी आहे. आणि हो, एखादी शेल्फ आपण अशी घेतो ना त्याचे बरेच सारे यूज असतात, आपण त्याला कुठेही कसंही यूज करू शकतो. सो अशा ज्या शेल्फ्स आहेत ना त्या खरंच खूप छान आहेत. तर मी वरच्यावरती पुसून घेतलं होतं, परत एकदा म्हटलं एकदा पुसून घेते. आणि नंतर याच्यामध्ये जे माझे आता नवीन मी प्लांटर्स देखील घेतलेले आहेत, म्हणजे पॉट्स आहेत ते मातीचे, ते याच्यामध्ये ठेवलं तर खरंच याचा लुक जो आहे ना तो एकदम छान येईल. आणि या शेल्फमध्ये आहेत ना बरेच कलर्स देखील अवेलेबल आहेत. माझा हा जो कलर आहे ना तो मी परफेक्टली माझ्या सोफ्याला मॅच असा घेतला होता आणि मला परफेक्ट अशी मॅचिंग डिझाईनमध्ये हा मिळालेला होता. तर तुम्ही बघू शकता इथे बेज कलरमध्ये याच्या प्लँक्स आहेत आणि साईडचे जे दोन रॉड्स आहेत त्या परफेक्ट माझ्या वुडन सोफाचा जो खालचे जे लेग्ज आहेत ना त्याला परफेक्ट मॅच होतं. सो इथे तो एकदम परफेक्ट असं वाटत होतं. तर यामध्ये काही ठिकाणी मी आत्ता म्हणजे जे काही सामान आहे घरामध्ये तेच ठेवायचा प्रयत्न केल्यानंतर बघू अजून वेगळ्या पद्धतीने मी याला डेकोरेट करेन. पण आत्ता मात्र मला याच्यामध्ये सगळे जे लाईफ प्लांट्स आहेत ते ठेवायचे आहेत. त्यानंतर या पॉटबद्दल देखील बरेच प्रश्न येतात. तर हा मी इथे नर्सरीमधून घेतलेला होता आणि सिरियसली सांगू त्यांच्याकडे ही जी डिझाईन आहे ना ज्या दिवशी आले होते मी त्यांच्याकडे तीन पॉट्स बघितलेले होते. त्याच्या दुसऱ्या दिवशी मी जेव्हा गेले होते ना तेव्हा सिरियसली त्यांच्याकडे एक देखील राहिला नव्हता. हा जो पॉट आहे ना तो पूर्ण सिरामिक्सचा आहे आणि त्याला मी एका स्टँडवरती ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये ऑलमोस्ट मोठं असं झाड ठेवलं आहे, पण ते असं वाटत नाही आहे खूप मोठं. सो असो, पण हा जो माझा एक कोपरा आहे ना तो इतका छान आणि इतका वेगळा असा आता लुक होऊन जाणार आहे. तर बघा घरामध्ये आहेत त्या गोष्टींमध्ये देखील आपण जर चेंजेस केले ना तर खरंच घरामध्ये खूप छान वाटतं. आपल्याला स्वतःला थोडंसं चेंजेस केल्यानंतर बघा खूप बदल वाटतो. म्हणजे जेव्हा आपण बेडची बेडशीट देखील चेंज करतो ना तेव्हा देखील आपल्याला इतकं छान वाटतं ते. सो बघा इथे हे जे पॉट्स दिसतात ना हे सगळे मातीचे पॉट्स ठेवले आहेत आणि मी हे असे क्रिस क्रॉस ठेवलेले आहेत ज्याच्यामुळे लुक छान येईल. कारण दुसरे जे दोन पॉट्स आहेत ना त्याच्यामध्ये मी आउटडोअर प्लांट्स ठेवले आहेत, सो ते मी आता इथे ठेवत नाही. आणि वरती मी इथे दोन जे आहेत ते येल्लो कलरला थोडंसं मॅच करते, बघूया कसं दिसतंय काय दिसतंय. आणि अजून मला हॉलमध्ये बरेच चेंजेस करायचे तर ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करेन. आताचा एक ओव्हरऑल लुक देते.
ट्रेंडिंगमध्ये हे असे जूट बास्केट्स एवढे चाललेले आहेत, हे मी मागच्या वेळेस पुण्यातून घेऊन आलेली होती. फक्त शंभर रुपयाला मला एक मिळालेलं आहे, ते पण मी होलसेल मार्केटमध्ये गेले होते. सो आत्ता हे इतके ट्रेंडिंग चालू आहेत, इतके म्हणजे भरपूर व्हिडिओज बघितल्या याच्या, तर म्हणजे मला वाटलं नव्हतं. आणि जी धूपदाणी आहे ना त्या देखील आता भरपूर ट्रेंडिंग चालू आहेत, पितळेची भांडी वगैरे. तर अशा ज्या काही गोष्टी आहेत ना त्या खरंच म्हणजे आपल्याला जेव्हा आवडतात ना तेव्हा असं वाटतं की घेऊन टाकूया. सो मी त्यामधले हे जे जूट बास्केट्स आहेत ते घेतले होते आणि आत्ता ह्याला मी ॲज अ प्लांटर्स म्हणून यूज करते. तर हे जे प्लांट आहे ते मी आयकियामधून घेतलेलं, याच्यामध्ये टाकलेलं आहे. सो दिसायला तर छान दिसतंच आहे आणि इथला जो लुक आहे ना तो देखील बदलून जाईल. म्हणजे इथे बाकीचे जे रिअल प्लांट्स आहेत त्यांचा हिरवा कलर आणि हे काही जे आहेत ते कलरफुल प्लांट्सचा कलर खूप छान दिसतोय. मनी प्लांटच्या वेल देखील इतक्या छान वाढलेल्या आहेत, तर ते म्हटलं इथे वरती ठेवावं, त्याच्या ज्या वेली आहेत त्याच्याने ह्याला छान असं डेकोरेट करावं. आणि हे तुम्हाला कसं वाटलं तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या सगळ्या डेकोरेशनमध्ये तुम्हाला एक लक्षात आलं असेल की माझा फेवरेट कलर कोणता आहे, जर तुम्ही ओळखलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, कारण माझ्या ऑलमोस्ट साड्या वगैरे याच कलरमध्ये असतात. आणि इथे देखील तुम्ही बघितलं तर भरपूर साऱ्या गोष्टी ज्या आहेत ना ते त्याच कलरमध्ये दिसून जातील. तर यामध्ये मी थोडंसं असं विंटेज लुक देण्यासाठी हे जे मातीचे पॉट्स आहेत ते लावलेले आहेत आणि बाकी काही काही गोष्टी ज्या मला आवडतात त्या मी याच्यामध्ये ठेवल्या आहेत. तर याचा लुक कसा वाटला तुम्ही मला नक्की सांगा. इथे हॉलमध्ये मी जी माझी शेल्फ मी बेडरूमसाठी घेतली होती ना त्याच्यामध्ये मी आता टेम्पररीली काही सामान ठेवलेलं आहे की जे इथे शोकेसमध्ये होतं, पण ती आहे ना इथे अशी मॅच होत नाही आहे, पण तरी म्हणतात ठीक आहे बघूया काही नंतर चेंजेस करता येतील. तर हा लुक कसा वाटला तो देखील तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर हे जे मी माझे जे वॉल डेकॉर्स आहेत ना हे खरंच खूप छान आहेत आणि खूप रिजनेबल, म्हणजे मला वाटते जेव्हा मी घेतले होते तेव्हा साडेचारशे रुपयाला एक असं पडलं होतं आणि त्यामध्ये मी एक दोन मोठे आणि एक छोटा असा घेतलेला होता. सो ह्या हे देखील खूप छान आहेत. ते ॲक्च्युली कॅन्डल होल्डर्स आहेत, पण तुम्ही त्याच्यावरती कॅन्डल्स न लावता देखील ते भिंतीवरती खरंच खूप छान दिसतं. आणि हा आहे असा ओव्हरऑल लुक हॉलचा आणि टी व्ही युनिटचा, टी व्ही रूमचा देखील मी तुम्हाला फुल म्हणजे Makeover जो आहे तो देखील दाखवलेला आहे. मला टी व्ही युनिटमध्ये देखील काही चेंजेस करायचे तर ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करेन लवकरच. तर हा लुक कसा वाटला मला ते देखील तुम्ही सांगा.
तर इथे आहे ना मला वॉलवरती भरपूर काय काय असं लावावंसं वाटतं, पण कुठेही काही ड्रिलिंग जास्त करायचं नाही आहे. सो त्याच्यामुळे ज्या काही टेक्स्चर्ड वॉल आहेत ना तिथे मी जास्त काही केलेलं नाही आहे. जे काही आहे ते प्लेन वॉल्सवरतीच केलेलं आहे. सो इथे आत्ता ही जी अरेंजमेंट आहे ही सगळी टेम्पररीली आहे. आणि हां, ही जी आराम खुर्ची दिसतीये ही आराम खुर्ची आमची खूप जुनी आहे. त्याच्यावरती मी हे असं डी आय वाय कव्हर टाकलेलं आहे, जे की आहे माझं कर्टन्स, जुने कर्टन्स जे आहेत ते मी टाकलेलं आहे. तर तुम्ही असं काहीही तुमच्याकडे असेल, बेडशीटची छान प्रिंटमध्ये असेल ती तुम्ही अशी लावू शकता. तर ही आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. मी जे काही प्रॉडक्ट्स इथे यूज केलेले आहेत ते सगळे मी खाली प्रॉडक्ट टॅग करत जाईन, तुम्ही नक्की चेकआउट करू शकता.
तर हे असे छोटे छोटे चेंजेस करायला मला खूप आवडतात. I hope तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही नक्की लाईक करा आणि तुम्ही Channel वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.